नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा दोस्त करण. तर आज मी तुम्हाला एका अशा अद्भुत प्रवासावर घेऊन जाणार आहे जिथे तुम्ही गावच्या मातीत हरवून जाल आणि एका विसरलेल्या परंपरेचे साक्षीदार व्हाल. काही परंपरा अशा असतात ज्या थेट तुमच्या काळजाला भिडतात. पण तुम्ही कधी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा भुलोबा उत्सव पाहिला आहे का? एक असा उत्सव जो मुलांसाठी केलेला नवस पूर्ण करतो. तर चला सुरू करूया भुलोबा उत्सवाचा हा खास ब्लॉग. आजची गोष्ट खास आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा उत्सवाबद्दल सांगणार आहे जो फक्त उत्सव नाही तर गावच्या मातीत जपलेली एक गोड आठवण आहे. नागपंचमी तर तुम्ही ऐकलीच असेल, पण नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गावात साजरा होतो भुलोबा. तुम्ही विचाराल, भुलोबा म्हणजे काय? तर हा आहे मुलांसाठी केलेला नवस. ज्यांना मुलगा होत नाही ते पाच वर्षासाठी हा नवस बोलतात आणि तो पूर्ण करतात. एक अशी परंपरा जी नव्या पिढीसाठी वरदान ठरली आहे. आज मला खूप आनंद झाला आहे, कारण हा नवस माझ्यासाठी माझ्या मोठ्या आईने म्हणजेच काकीने केला होता. आज काळ बदलला, पण लोक ही परंपरा विसरू नये म्हणून माझी मोठी आई आजही भुलोबा करते. त्यांच्या प्रेमामुळेच आज मला ही गोष्ट तुमच्यासमोर मांडता येत आहे. भुलोबा तयार करणं वाटतं तितकं सोपं न बरे. त्यासाठी शेतातून अगदी मऊ आणि खडक नसलेली माती शोधावी लागते. मग त्या मातीपासून एक छोटंसं मंदिर तयार होतं आणि त्यावर घोड्यावर बसलेले भुलोबाची सुंदर मूर्ती साकारली जाते. मूर्ती तयार झाली की येते सजावटीची वेळ. लाल रंगाच्या गुंजा, ज्वारीच्या लाह्या आणि करडी हे सगळं भुलोबाला लावलं जातं. अगदी पारंपरिक आणि निसर्गाशी जोडलेली सजावट. ही परंपरा किती खास आहे ना. भुलोबाचं मंदिर तयार तर झालं, आता वेळ झाली आहे मुख्य उत्सवाची. तयार झालेलं भुलोबा मंदिर गावच्या मध्यभागी ठेवले जाते. गावातील सगळ्या बायका मुली एकत्र येतात आणि मग सुरू होतो तो गाण्याचा कार्यक्रम. महिला एकमेकांच्या हातात हात घालून मंदिराला गोल वेढा घालतात आणि भुलोबाची गाणी म्हणतात. हा अर्धा एक तासाचा कार्यक्रम भक्ती आणि आनंदाने भरलेला असतो.
मित्रांनो, खूप दिवसानंतर हे सगळं बघत होतो. खरं सांगतो, असं वाटलं की परत गावच्या मातीत मिसळून गेलो. सगळं दुःख विसरून या क्षणात हरवून जावं असं वाटायला लागलं होतं. गाणी म्हणून झाली की ज्याच्या नावाने नवस असतो त्याच्या डोक्यावर भुलोबा ठेवला जातो आणि मग सुरू होते आनंदाची मिरवणूक. गावातील लहान मुलं, मुली, बायका सगळेजण नाचत गाजत गाजावाजा करत विसर्जनासाठी नदीकडे जातात. आणि शेवटी पूर्ण भक्तिभावाने भुलोबाचे विसर्जन गावच्या नदीत केले जाते. नवस पूर्ण झाल्याचा आणि परंपरा जपल्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. तर मित्रांनो, हा होता आमच्या गावातील भुलोबा उत्सव. मला आशा आहे की तुम्हाला ही परंपरा नक्कीच आवडली असेल. तुम्हालाही तुमच्या जुन्या आठवणी नक्कीच आठवल्या असतील. ही परंपरा अशी जिवंत ठेवल्याबद्दल गावकऱ्यांचे खूप खूप आभार. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.